नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे एक प्रसिद्ध शेळीपालक रवी राजपूत साहेब यांच्या फार्मवर. तर आपण बोअरबद्दल सर्व त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता त्यांच्या शेळ्याची क्वालिटी. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवी हिरासिंग राजपूत, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही फार्म चालू करून किती वर्ष झाली?
माझा फार्म 2011पासून चालू आहे. आता या फार्मला माझा चालू करून 14 वर्ष झाले.
14 वर्ष पूर्ण आले का?
14 वर्ष झाले.
आपण पहिले कोणत्या शेळीपासून सुरुवात केली होती?
माझ्याकडं 2011पासून तर 2015पर्यंत गावरान स्थानिक शेळ्या होत्या.
हां हां.
आणि त्याच्यानंतर शिरोही, सोजत, कोटा, बिटल आणि 2018पासून आफ्रिकन बोरवर काम करतो मी.
2018पासून का?
18पासून.
<coughs> सुरुवातीला किती शेळ्या घेतल्यात तुम्ही बोरच्या?
18. सुरुवातीला एका शेळीपासून सुरुवात केली होती, स्थानिक शेळी.
हां हां, नाही का बोरच्या ना?
बोरच्या 13 शेळ्या घेतल्या होत्या एका वर्षामध्ये.
13 का?
हां.
त्याच्यानंतर मग आता किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
आता माझ्याकडं जनरेशनमध्ये 15 शेळ्या आहे.
हां हां. पूर्ण टोटल किती आहे सगळे पिल्ले ते?
सगळे लहान मोठे 25 शेळ्या आहे.
25 आहे का?
काही first generation, second generation, third generation सेमीच्या.
हां हां. तरी वजन वाढ कशी आहे बोरमध्ये?
हे चांगले जर शेळी, दुधाची शेळी जर असली तर मग दिवसातून 200, 150, 200 ग्राम वजन वाढ होती. महिन्यातून 5 ते 6 किलोच्या पुढं वजन वाढ होती एका पिल्लाची.
एका दिवसाला का?
महिन्याला.
म्हणजे एका दिवसात 200-250 ग्रॅम वाढतं का?
हा, 150 ते 200 ग्राम.
हां हां. तर आता टोटल विक्रीसाठी काय आहे तुमच्याकडे मग?
आता टोटल विक्रीसाठी फक्त एक मेल आहे आणि दोन फिमेल आहे त्याच्यात.
एक मेल, दोन फिमेल.
हां.
हां का? त्यांची विक्री होती का वेळेवर?
होती ना. म्हणजे बाहेरचे कस्टमर असतात, पाळण्यासाठी घेतात.
हां. विक्री कुठं कुठं करता तुम्ही मग?
बाहेर राज्यामध्ये होती, बाहेर जिल्ह्यामध्ये होती.
यांचं मार्केट कुठं आहे असं विक्रीचं?
यांचं फक्त ब्रिडिंगसाठी विकता येतात ते.
ब्रिडिंगसाठी का?
पाळण्यासाठी शेतकऱ्यांना.
हां हां. कटिंगसाठी अजून विक्री होत नाही का?
कटिंगसाठी आपण काय करतो, जे नर जे ते कटिंगसाठी, जे चांगले ब्रीडर होण्यासारखे ते ब्रीडर म्हणून विकतो आणि जे ब्रीडर होण्यासारखे नाही ते कटिंगसाठी विकतो.
हां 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 हां. तर याच्यामध्ये आपलं चाऱ्याचं नियोजन कसं आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
माझ्याकडं 35 गुंठ्यामध्ये हिरवा चारा आहे. शेवरी, सुबाबळ, तुती, स्मार्ट नेपियर, फौजी बुलट, रेड नेपियर, गोपीकृष्ण, मेथी गाय, तसं जवळजवळ 9-10 प्रकारचा चारा आहे.
हां.
आणि सुक्यामध्ये हरभरा भूस, तूर भूस आणि मुरघास याचा पण वापर करतो.
हम्म. सुक्या चाऱ्यामध्ये का?
सुक्या चाऱ्यामध्ये.
सकाळी आपण किती वाजेपासून चारा टाकता त्या तर संध्याकाळी?
सकाळी यांना 7 वाजता आपण फीड देतो, 10 वाजता सुका चारा देतो आणि 4 वाजता हिरवा चारा.
हां हां. हां हां.
दोन टाईम चाऱ्याचं नियोजन आहे.
दोन टाईम चारा देता का?
हं.
आणि लाकडी कंपार्टमेंट कशासाठी?
पाण्याचा ओलावा जास्त जर असला तर ते कोरड्या जागेवर येऊन बसतात, त्यासाठी ते पॅलेट असतं.
यासाठी का? कुठं भेटतं ते?
संभाजीनगरला भंगारच्या दुकानात.
शेळी पालकाला कधी कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी भेटतं का?
भेटून जातात ना ते. हं.
याच्यामध्ये आपण मेडिसिनचं कसं नियोजन आहे?
त्यांना वार्षिक नियोजन लसीकरणाचं.
हां हां.
दर वर्षाला लसीकरण, दर 3 महिन्याला डिवॉर्मिंग आणि दर महिन्याला महिन्यातून 7 दिवस लिव्हर टॉनिक, मिनरल हे देतात.
हां हां. हां हां. आणि लसीकरण वेळोवेळी करावं लागतं का?
ह्या वर्षातून एकदा लसीकरण, जे काय लसीकरण आपल्याला द्यायचे ते.
याच्यात ब्रीडर कोणता यांना क्रॉस करायला?
ब्रीडर आपला इम्पोर्टचा होता तो आता, हां, फुलवळ तो विक्री झाला, आता परत दुसरा आणायचा आहे.
फुल ब्लड. हां. आता कोणता फुल ब्लड जाणंच आहे का?
हो.
आता पिल्लं कुठे आहे यांची?
पिल्लं ते आतमध्ये आहे तिकडे ते.
इकडे आहे का? चला तिकडे पिल्लाकडे. तर आता हे पिल्लं किती किती महिन्याचे आहे तुमच्याकडं?
आता हे 3.25 महिन्याची पिल्लं आहे.
कोणत्या जनरेशनचे आहे?
फर्स्ट जनरेशनची.
तिन्ही पण का?
हो.
यात मेल कोणतं किती आणि फिमेल किती आहे?
त्या दोन फिमेल आहे, एक मेल आहे.
दोन फिमेल एक मेल आहे का? यांची वजन किती असेल आता साधारण?
वजन हे 18 ते 20 किलोपर्यंत आहे.
एका एकाचे का?
हो.
किती, 3 महिन्यामध्ये का?
हो, 3 महिन्यामध्ये.
18-20 किलो. चांगली वजन वाढेल. यांची आई कशी होती पहिले?
त्यांची आई सेकंड सेमीची आहे.
सेकंड सेमीची का?
हो.
आता हे फर्स्ट जनरेशन.
हो.
ही फिमेल पुढची समोर दिसती.
First generation.
First जनरेशनची का? इकडं हे जुना शेड आहे तुमचं हे?
हे दोन्ही शेड आहे.
हा का? म्हणजे सुरुवात या शेडमध्ये केली होती तुम्ही पहिले?
हो.
आता याच्यात किती शेळ्या आहे तुमच्या?
याच्यामध्ये तीन सहा शेळ्या आहे.
सहा आहे का? आणि तीन पिल्लामध्ये काय मेल फिमेल?
दोन फिमेल एक मेल आहे.
दोन फिमेल एक मेल आहे का? कोणत्या जनरेशनचा मेल आहे तो पलीकडला?
सेकंड जनरेशनचा मेल आहे, फर्स्ट जनरेशनचे फिमेल आहे.
हा, ते सेकंड जनरेशन आहे का?
हां.
हो, सेलसाठी आहे का ते मग?
नाही, दिलेले आहे, विक्री झाली आहे.
विक्री झाली का? मेल आता किती वजन किती येईन त्याचं?
30 किलो आहे त्याचा 5.5 महिन्यामध्ये.
30. चांगलं वजन आहे.
हो. हे 1300 रुपये किलोची आणि 1000 रुपये किलो.
हे फिमेल पण दिलं काय?
हो.
हे
किलो आणि एक एक पाच 90. काय झालं? गायले.
यांचं एकदम जबरदस्त असं नियोजन आहे आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम शेळीपालनामध्ये काम करणारे राजपूत साहेब, आपण त्यांच्या फार्मवर आलेलो आहे आज. आपल्या पाल त्यांचं फार्म आपल्या पालमध्ये आहे. धन्यवाद.